सांगलीच्या जनतेने ठरवल्याने यावेळी आपला विजय निश्चित - विशाल पाटील. एक्झिट पोलचा अंदाज जरी असला तरी सांगलीच्या जनतेने यावेळी ठरवलं होतं, त्यामुळे आपला विजय हा निश्चित असल्याचा विश्वास SANGLI लोकसभेचे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केलाय. तसेच माझ्या विमानाच्या पायलटांनी दिशा ठरवली आहे, त्यामुळे हे शक्य झालं असं मत देखील विश्वजित कदमांबद्दल पाटील यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर आपण महाविकास आघाडीचे उमेदवार होतो, त्यामुळे निकालानंतर काँग्रेस पक्षाचे जे आदेश येतील तेच आपण मानू असा विश्वास देखील विशाल पाटील यांनी व्यक्त केला आहे.
काल परवा सर्व माध्यमांनी एक्झिट पोलचे आकडे दाखवले. खरं तर माझी अपेक्षा थोडी वेगळी होती, मात्र SANGLI लोकसभा मतदारसंघाबाबत सगळेच एक्झिट पोल हे सांगलीत अपक्ष निवडून येणार, मी निवडून येणार असं दाखवतात. ही निवडणूक ही जनतेची निवडणूक होती, ही काय माझी वैयक्तिक निवडणूक नाही. मी पहिल्यापासून सांगतोय, लोकांनीच निर्णय घेतलेला आहे, लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती. ही माझ्या हातात खूप पूर्वी, म्हणजे मी अर्ज भरलेल्या दिवसापासून ही निवडणूक माझ्या हाताबाहेर गेलेली आणि म्हणून तो जो कौल जनतेचा आहे तो कदाचित पोल घेणाऱ्या लोकांनाही दिसला असेल. त्यामुळे मला प्रचंड विश्वास आहे की ह्या वेळेला जनतेने बदल करवायचं ठरवलेला आणि बदल हा झालेला आहे. उद्या निकालात तो दिसून येईल.
निवडणुकीमध्ये खूप आरोप प्रत्यारोप तुमच्यावर झाले, अगदी खालच्या पातळीवर जाऊन तुमचे चरित्र असेल किंवा इतर काही गोष्टी काढण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडनं झाला.
हे पहा, निवडणुकीत भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, सगळ्यात मोठा पक्ष आहे असं ते सांगतात, 400चा आकडा पार करतील असं ते बोलतात. अशा परिस्थितीत एखाद्या अपक्ष उमेदवार पडावा किंवा वसंतदादांचा नातू ह्या ठिकाणी पराभूत व्हावा ह्यासाठी ज्या पातळीवर ही निवडणूक न्यायचा उमेदवारांनी प्रयत्न केला त्यात त्यांची संस्कृती दिसून येते. ही केलेली गोष्ट लोकांना आवडलेली नाही. मुळात SANGLI ही परंपरागत खूपच शांत लोक आहेत, सांगलीचे लोक, ह्यांना अहंकार चालत नाही आणि अहंकार जास्त झाला होता मावळत्या खासदारांचं, म्हणून लोकांनी मला उभं केलं होतं. आता असं असताना पुन्हा काहीतरी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे त्यांना काय फायद्याचं ठरलं आहे असं मला काय वाटत नाही आणि हे उद्याच्या निकालात तुम्हाला दिसून येईल.
की तुमची काँग्रेसमधली बंडखोरी होती, त्यामुळे महाविकास आघाडीवर याचा वेगळा परिणाम झालेला आहे. अगदी आघाडी तुटूसपर्यंत या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, तुमच्यामुळे हे सगळं घडतंय असं सगळं.
हे पहा, मी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे. मी आधी सांगितलं की हा जो बंड आहे हा बंड हा सांगलीच्या काँग्रेसचा बंड आहे. आता ह्यातनं मी सांगतानाही सांगितलं की महाविकास आघाडीच्या खरा उमेदवार, महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवारच मी आहे. जेवढ्या लवकर सर्व घटक पक्ष ते स्वीकारतील तेवढं चांगलं होईल. ह्या सांगलीच्या निवडणुकीवरनं महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी विसरू नये की लढाई ही भाजप विरोधी आहे आणि भाजप विरोधी लढाईत जे करणं गरजेचं होतं ते SANGLIतल्या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
मग तुमचा विजय.
माझा विजय हा काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या कार्यकर्त्यांचा आहे. माझा विजय हा मला ज्या लोकांनी साथ दिली, मोठेपणाने साथ दिली, विरोध असताना साथ दिली, त्यात प्रामुख्यानं बाळासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करणं गरजेचं आहे. मी काय त्यांना पाठिंबा जाहीर केला नव्हता, मी त्यांच्या कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला नव्हता, तरीही भाजपचा ह्या ठिकाणी पराभव व्हावा ह्या हेतूनं त्यांनी मला पाठिंबा दिला. या ठिकाणी घोरपडे सरकार असतील, जगताप साहेब असतील, ह्यांनीसुद्धा मला त्यांचे त्यांचे पक्षाचे निर्णय सोडून मला साथ दिली. माझे कुटुंबीय, मग जयश्रीताई वहिनी असतील, प्रतीकदादा असतील, हे ठामपणे माझ्या मागे राहिले. आणि ज्यांच्यावर आम्ही काँग्रेस पक्षाची धुरा सोपवलेली आहे ते आमचे पायलट म्हणून त्यांनी यशस्वीरित्या माझ्या विमानाची दिशा ठरवली आणि यशाकडे त्या विमानाला नेलं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.